करा.
आपल्या सर्वांकरता आनंदाची आणि उत्साहाची हा क्षण आहे. या क्षणामध्ये आपण बेसा बेलतरोडी या नागरीकरण झालेल्या भागामध्ये पुर्ती सुपर बाजारचं आज उद्घाटन झालं आणि या उद्घाटनाला आपले ज्यांचा आपल्या सर्वांच्या परिवाराला आधार आहे आणि आपल्या सर्वांच्या परिवारावर ज्यांचं आपल्या परिवारासारखं प्रेम आहे असे आपले सर्वांचे लोकनेते आदरणीय नितीनजी, आमच्या वहिनी कांचनताई, वंदनाताई गुप्तेजी, आपले अजय भाऊ संचेतीजी, टेकचंद सावरकरजी, रवींद्र बोरटकरजी, राजीव हडपजी, श्री प्यारे खानजी, दीपकजी सप्तशी, देवदत्ती मराठे, सुधीरजी दिवे, अजयजी बोडारे, रमेशजी मानकर, निशाताई सावरकर, आनंदरावजी राऊत, गिरीशजी देशमुख, छायाताई शुक्ला, माननीय धनंजयजी बापट साहेब, अनेक मान्यवर आहे, माननीय जाधव आणि सर्वच आहेत. सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, सर्वांनी क्षमा करावी. खरं तर मी केतकीचा आभार मानतो की तिने माझं ऐकलं आणि अमेरिकेतून ती आपल्या देशामध्ये आणि नागपूरमध्ये परत आली. तिला मी वारंवार म्हणायचो की बेटा, बाबांचे स्वप्न पूर्ण करायचे असेल, आईचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्की तू परत आली पाहिजे. आणि तिने पुन्हा एकदा माननीय नितीनजी, कांचनताई यांच्या वहिनींच्या जे संकल्प आहेत काही जीवनातले, ते संकल्प पूर्तीकरता पूर्तीसारखे उद्योग ती आता समोर नेते आहे आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचा जो संकल्प नितीनजींनी केला आहे तो संकल्प पुढे नेण्याकरता केतकीसुद्धा या ठिकाणी काम करता. एकदा जोरात केतकीसाठी आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे. तिचं मला अभिनंदन करायचं आहे. खरं तर पहिल्यापासनं या पूर्ती बाजाराचं बीजारोपण करताना त्याचं भविष्य काय राहील याची चिंता नेहमीच नितीनजीला असायची, आपल्या सर्वांना असायची. पण ज्या पद्धतीची इंटिग्रिटी आणि इमानदारी आपण पूर्तीमध्ये आपल्या सर्व बोराटकरजी आणि सर्व टीमनी त्या ठिकाणी घेतली, एफर्ट घेतले आणि आता केतकी एफर्ट घेत आहे. खरं तर कुणाला न फसवणारी संस्था, कुणाच्याही त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कुणालाही कुणाची आर्थिक लुबाडणूक करेल असं कुठलंही काम पूर्तीकडनं होणार नाही. आणि पूर्ती ही शाश्वत आहे, जे बोललं ते केल्याशिवाय राहत नाही. आणि आपण बघितलं असाल की ज्या पद्धतीने आपण उद्घाटन केलं आणि जे आपल्याला जीवनावश्यक वस्तू ज्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध केल्या आहे, कुठल्याही मार्केटमध्ये गेलं तरी एवढ्या स्वस्त आणि ज्या पद्धतीचं पूर्तीची आपली गॅरंटी आहे, ती गॅरंटी मला कुणावर टीका करायची नाही आहे, कुणावर आरोपही करायचे नाही आहे, पण जी गॅरंटी पूर्ती देऊ शकते ती गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही, हे मात्र आपल्या सर्वांना या ठिकाणी आपण बघितलं आहे, अनुभवलं आहे. कारण मी जेव्हापासून पूर्ती ऐकलं तेव्हापासून माझ्या घरचा किराणा कुठं मार्केटमध्ये येतच नाही, तो पूर्तीमधूनच जातो. रवी बोराटकरजीला माहिती आहे की मी संपूर्ण माझं घर हे कुठलीही वस्तू घ्यायची असेल, टाचणी इतकी वस्तू घ्यायची असेल तर पूर्तीच्या शिवाय आम्ही जात नाही. कारण आता गॅरंटी आपल्याला कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी भेसळ नाही, कुठल्याही पद्धतीचं चुकीचं नाही. आणि या पद्धतीने या ठिकाणी खरं तर आपल्या सर्वांना एक चांगली स्फूर्तीने हे देण दिली आहे. पूर्ती ही नागपूरकरता, विदर्भाकरता मोठी देण आहे. नितीनजींनी जो संकल्प केला होता तो संकल्प पूर्तीकडे आता चाललो आहे. आणि म्हणून माझी विनंती केतकीताईला राहणार आहे की केवळ आता बेसा बेलतरोडी नाही तर हुडकेश्वर नरसाळा, आता आपण सबर्बन होत चाललो आहे. मोठ्या प्रमाणावर नवीन नागपूरचा आपण संकल्प करतो आहे. नितीनजींनी ठरवलं आहे पुढच्या काळामध्ये हा जो आउटर रिंग रोड आहे तो पुन्हा पुढं न्यायचा आणि नवीन नागपूर कसं बसेल, नवीन नागपूरची संकल्पना कशी येईल, जसं मुंबई आणि पुणे जसं डेव्हलप होत आहे, उपनगर होत आहे, त्या पद्धतीने नागपूरचं उपनगर कसं व्हावं या ठिकाणी नितीनजींनी काही विचार केले आहेत. त्या विचाराला पुढं न्यायचं आहे, पूर्तीने पुढं न्यायचं आहे, आपण सर्वांनी पुढं न्यायचं आहे. खरं तर ही सेवा आहे, पैसे कमवण्याचं साधन नाही आहे. सेवेकरता केलेलं हे एक मोठं अनमोल कार्य आहे. आणि म्हणून अभिजित मुजुमदारला मी नेहमीच सांगतो, आताही सांगेल, स्कीम वगैरे मंजूर करायला काही पैसे लागले नाही यांना. अभी रेंट नहीं लेना, ये सेवा है, किराया मत लेना, पूर्ति से किराया मत लेना, नहीं तो आप छोटा सा भी उसमें बोलेंगे कि मुझे किराया चाहिए, क्योंकि इतना तो बनता है हक मेरा. सैंक्शन करते हो कुछ, किसको जाना नहीं पड़ा आपको कहीं. नितीनजी, आम्ही बेसा बेलतरोडी नगरपंचायत केली आहे, नगरपालिका केली आहे. आता बेसा बेलतरोडीला 45 नवीन स्कीम येत आहे. आता अभिजित मुजुमदारची पुन्हा 2300-2800 घरांची पुन्हा स्कीम येते आहे. मोठ्या प्रमाणावर इथे नागरीकरण झालं आहे. इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मलनिस्सारण योजना, जलनिस्सारण योजना साऱ्या मंजूर केल्या आहेत. पुढच्या 3 वर्षामध्ये नागपूर शहरासारखं शहर हे बेसा बेलतरोडी होईल अशी शाश्वती आपल्याला देतो आहे. कारण माननीय टेकचंदजींनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आमदार असताना या ठिकाणी खूप चांगलं जाळं विणलं आहे विकासाचं. आम्ही दोघांनी या ठिकाणी फार लक्ष दिलं आहे, अजून लक्ष देण्याची गरज आहे. थोडं आता नागपूरचं लक्ष तुमचं बेसा बेलतरोडीकडे या पूर्तीच्या माध्यमातून जास्त देता द्याल, कारण तुम्ही देताच आहे, पण अजून थोडा एखाद उड्डाणपुलाची गरज आहे, एका ठिकाणी काही तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तर नंतर बोलूया विषयावर. पण बेसा बेलतरोडी आता नागरीकरण झालेलं आहे, नागरी शहर होत आहे. आता 30,000 लोकसंख्या झाली आहे, पुढे ती 50,000 होईल. रोजच्या रोज त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला नवीन नवीन संकल्पनेची गरज पडणार आहे, उपक्रमाची गरज पडणार आहे. आणि केतकीला माझी विनंती आहे, बेटा, बाबाची तब्येत तू आल्यामुळे चांगली राहते आता. <laughs> तू जोपर्यंत अमेरिकेत होती तोपर्यंत बाबाची तब्येत चांगली राहत नव्हती. तू इंडियात आल्याबरोबर तब्येत चांगली झाली. आता तुला माझी विनंती आहे, आता हे एवढं चालणार नाही, छोटं झालं आहे फार, याला खूप मोठं करावं लागणार आहे. बेसा बेलतरोडीचा भाई बड़ी जगह बनाओ मुजुमदार जी, नए स्कीम में पूरा नीचे फ्लोर रख दो आप खाली. अभी नया स्कीम बनना ना, नीचे का फ्लोर अब बेचो मत आप, नया फ्लोर पूरा नीचे का फ्लोर आप पूर्ति के लिए रख दो, ये बहुत बढ़ने वाला है. तो याचं आपल्याला पूर्तीला चारपट मोठं करायचं आहे. आणि त्यांनी सांगितलं आपल्या ताईंनी या ठिकाणी, वंदना ताईंनी, ते या ठिकाणी फ्लॅट आपका ही फ्लॅट ले लेंगे, वो बिकत लेने वाले हैं. एक फ्लॅट तो आज ही बुक हो गया आपका. तो त्या येतील, त्याही किराणा घेतील, आपण सर्व घेऊ. मी सर्वांना या ठिकाणी एकच सांगेल, पूर्तीला आपल्याला संकल्पकरता समोर न्यायचं आहे, व्यवसायाकरता समोर न्यायचं नाही आहे. पूर्तीला आपल्याला नितीनजीचा संकल्प म्हणून पुढे जायचा आहे. आणि आपण सर्व आपापल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून, मी नंदनवारला विनंती करेल सीओंना की या घराच्या प्रत्येक घरापर्यंत हे सेवेचं साधन आहे. आपल्या जेवढ्या सिस्टीम्स आहे डिजिटल मीडियाच्या, सीओ म्हणून, नगरपंचायत म्हणून, सर्वांच्या घरपर्यंत ही सेवा गेली पाहिजे. कारण या ठिकाणी फसवणूक नाही आहे, हे आपल्याला व्यवस्थित घरोघरी गेलं पाहिजे. उद्या एक काम करा, आपण या पूर्तीचं सर्व वैशिष्ट्य हे आपल्या बेसा बेलतरोडीच्या प्रत्येक घरी पोहोचलं पाहिजे, याकरता आपली सिस्टीम यूज करा. कारण हे काही आपण जरी प्रायव्हेट म्हणजे ही सोसायटी आहे, ही काही आपलं प्रायव्हेट कुणाचा बिझनेस नाही आहे. त्यामुळे सोसायटी असल्यामुळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून जनतेला कळलं पाहिजे काय नवीन झालं बेसा बेलतरोडीमध्ये, काय नवीन नवीन आलं हे कळलं पाहिजे लोकांना. आणि त्याची आपण एक चांगला बुकलेट तयार करा, आपल्या नगरपंचायतचा डिजिटल मीडिया वापरा आणि त्यातून आपल्याला खऱ्या अर्थाने संपूर्ण प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा. कारण नितीनजीला वेळ कमी आहे, त्यांनाही जायचं आहे. मी एवढंच सांगेल की बेसा बेलतरोडीमध्ये पूर्ती बाजारची संकल्पना आणल्याबद्दल मी या भागाचा आमदार म्हणून पूर्ती समूहाचं मनापासून अभिनंदन करतो. मी कार्यक्रमाला एवढा करता चालू आहे, मला आज येणंच शक्य नव्हतं, पण केतकीचा जसा फोन आला मी म्हटलं बेटा येतोच मी, कारण माझ्या मतदारसंघाचा आहे, मला यावंच लागणार आहे. कारण हा प्रकल्प आहे, हा संकल्प आहे, या संकल्पाला आपल्याला पुढं न्यायचा आहे. निश्चितपणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, या संकल्पाला पुढं नेऊया आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये ही सेवा या बेसा बेलतरोडीला कशी मिळेल याकरता लक्ष घालूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.